आज जागतिक पितृदिन आहे. असं म्हणतात, आई हे घराचं मांगल्य असतं तर बाप हे घराचा कळस असतो, असे म्हटले तरीही वावगे ठरणार नाही. कारण आईचे अश्रू दिसतात, पण बाबांची अंतःकरणात दडलेली माया मात्र दिसून येत नाही. म्हणून बाबा म्हणजे साधं सोपं आयुष्य नाही. कुटुंबाचा करता धरता पुरुष म्हणून बाप होणं सोपं नाही. हजार संकटांना सामोरे जाऊन आपल्या चेहऱ्यावर हास्य आणणं, असंख्य विचार मनात घोळतात, क्षणाक्षणाला आतून काळीज पोखरतात. प्रत्येकाच्या गरजा पूर्ण करण्यात बापाचं आयुष्य सरतं. चंदनासारखं आयुष्य झिजवून शेवटी कोरच नशीब असतं. लढत असतो नेहमी बाप प्रत्येक संकटाशी. ते पाहून मोठ्या अभिमानाने आपलं हृदय भरून येतं. शेवटी.